मग त्यानंतर तो छबिना हळूहळू हळू पुढं सरकायचा. भालदार चोपदार असायचे, अब्दागिरी असायच्या, घोडेस्वार असायचे, अत्यंत उमदे, कधी पांढरा शुभ्र नाहीतर काळा पांढरा असा अत्यंत देखणे घोडे असायचे. त्याच्यावर ते मान्यवर कोणीतरी बसलेले असायचे आणि त्यांचा ते घोडेस्वार हाताला लगाम धरून पुढं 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 सरकत असायचं. आमचा बर्ची बहादर हत्ती असायचा, नंतर उंट शेवटी असायचा, त्याच्यावर तो नगारा असायचा, मला वाटते बहुतेक तोफही असायची. आणि अनेक अशी लोकं पारंपरिक पोशाखामध्ये, काही जण लाल पोशाखामध्ये, काही पांढऱ्या शुभ्र पोशाखामध्ये, लाल फेटे वगैरे बांधलेले, असं ते अत्यंत देखणं असं दृश्य होतं. आणि एक इतिहासाची साक्ष देणारं, छत्रपतींच्या वैभवाची साक्ष देणारं, एक म्हणजे इतिहासाची झलक दाखवणारं असं ते दृश्य होतं. आणि मग ते हळूहळू हळू पुढं सरकत यायचे. मग पालखीवरती फुलांचा वर्षाव केला जायचा आणि तो सगळा लवाजमा हळूहळू करत भाऊसिंगजी रोडवरनं दसरा चौकात जायचा. पण तो अगदी पार दिसेनासा होईपर्यंत आम्ही बघत राहायचो. पण दसरा चौकापर्यंत मात्र आम्हाला आया न्यायच्या नाहीत, कारण पोरं चिंगरतील, खूप गर्दी असते, त्यामुळे तिथं पोरं चिंगरतील म्हणून आम्ही घरी यायचो. घरी आल्यावरती लगेच परत भूक की धपाटा ठरलेला. म्हणजे तिथं ज्या तुताऱ्या वाजायच्या त्या तुताऱ्यांचं स्फुरण हे आयांनाच चढायचं असं मला वाटतं. आणि मग त्यानंतर दसरा चौकात तो छबिना दाखल व्हायचा. तोपर्यंत तिकडनं छत्रपती आपल्या अगदी देशात प्रसिद्ध असणाऱ्या गाडीतनं, मेबॅक गाडीतनं राजपरिवारासह छत्रपती दसरा चौकातल्या मैदानात दाखल व्हायचे. ती गाडी म्हणजे अतिशय प्रसिद्ध आणि प्रमुख आकर्षण, ते दसऱ्याच्या सोहळ्यातलं प्रमुख आकर्षण ती मेबॅक गाडी आहे. कारण ती गाडी 1936 साली जर्मन कंपनीची गाडी राजाराम महाराजांनी विकत घेतलेली आहे. त्या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे त्या काळची ती बटन स्टार्ट गाडी आहे आणि त्याच्या स्टिअरिंगमध्येच गिअर आहे, त्यामुळे ती चालवताना अगदी जपून चालवावी लागत असणार आहे. आणि या गाडीला एका किलोमीटरला 1 लिटर पेट्रोल लागतं. खरं म्हणजे ती वर्षातनं एकदाच रस्त्यावर धावते, पण त्याचा मेंटेनन्स आज तागायत अतिशय उत्तम असा ठेवलेला आहे. तर अशा ह्या गाडीतून शाही परिवाराचं आगमन होतं आणि त्यानंतर बंदुकीच्या फैरी झडतात, भालदार चोपदार ललकाऱ्या देतात, नंतर आतषबाजी होते, पोलीस बँड होतो आणि असं जंगी स्वागत त्यांचं केलं जातं. नंतर हा सगळा राजपरिवार आपापल्या स्थानावर स्थानापन्न होतो. त्यांच्याबरोबर अनेक मान्यवर मंडळी असतात, सामाजिक कार्यकर्ते असतात, राजकीय लोक असतात. दसरा चौकातल्या त्या मैदानावरती लकडकोट उभा केलेला असतो, म्हणजे लाकडी काठ्यांचा असं कुंपण केलेलं असतं आणि त्याच्यामध्ये आपट्याच्या आणि शमीच्या पानांचा असा कच उभा केलेला असतो आणि त्याला भोवती झेंडूच्या पानाच्या माळा घातलेल्या असतात. त्यानंतर गुरुजींचं मंत्रपठण सुरू होतं आणि छत्रपती आपल्या घरातल्या राजपरिवारासह त्या लकडकोटापाशी जातात. नंतर त्या शमीच्या झाडाची पूजा केली जाते आणि ओवाळलं जातं. मग छत्रपती त्यातली थोडीशी पानं तोडून घेतात. नंतर मग ते अक्षरशः जनतेसाठी खुलं होतं आणि अक्षरशः लोक सोनं लुटतात. ती आपट्याची पानं घेतात, शमीची पानं घेतात आणि छत्रपतींना ते सोनं देतात, शुभेच्छा देतात. नंतर छत्रपतीसुद्धा आपल्या जनतेला सोनं देतात आणि दसऱ्याच्या शुभेच्छा देतात.
सूर्यास्ताच्या वेळी हा सोहळा संपन्न होतो.
आणि अशा रीतीनं हा शाही सोहळा अत्यंत दिमाखात पार पडतो आणि त्यानंतर मग छत्रपती हे जुन्या राजवाड्याकडे रवाना होतात. कोल्हापूरचा शाही दसरा हा देशातला 2 नंबरचा दसरा मानला जातो. पहिला म्हैसूरचा दसरा मानला जातो. शेकडो वर्षापासूनची ही परंपरा आहे आणि आजही अतिशय दिमाखात असा हा शाही थाटात दसरा पार पडत असतो.